श्री स्वामी समर्थ. तर ताई शिरूरवरून बघा आपल्याकडे आलेले आहेत मूर्ती गणपती बाप्पाची घ्यायला. तर गणपती बाप्पाच्या कृपेने ताईंच्या आयुष्यामध्ये सगळी विघ्न दूर होते आणि ताईलासुद्धा स्वामींचा, माता लक्ष्मीचा आणि बाप्पाचा कृपा आशीर्वाद मिळू दे, हीच आपण बाप्पाचरणी प्रार्थना करूया. श्री गणेशाय नमः. त्यासोबत बघा ताईने आपल्याकडे नजरबट्टू घेतलेला आहे. घराला वाईट शक्ती, निगेटिव्हिटीपासून, वाईट नजरेपासून मुक्ती मिळावी आणि आपल्या घरालाही चांगलं काय म्हणतात, वास्तूलासुद्धा आरोग्य असतं बरं का. वास्तू पॉझिटिव्ह असेल तर सर्वांचे आरोग्यसुद्धा आपल्या घरामध्ये चांगलं राहतं. तर ताईंनी त्यांच्या घरासाठी एक नजरबट्टू घेतलेला आहे. त्याचबरोबर बघा ताईंनी केसर ही अगरबत्ती घेतलेली आहे, रुद्राक्ष अगरबत्ती एक घेतलेली आहे जी की 1.5 तास बरोबर चालते. त्याचबरोबर एक लोटी भांडं घेतलेलं आहे. ताईंनी ब्रासलेटसुद्धा घेतलेलं आहे. एज्युकेशनचं पण आहे, सेवन चक्र पण आहे ताईंचे ब्रासलेट आणि डायबिटीज कंट्रोल. तर हे एकूण 3 ताईंचे ब्रासलेट आहेत बरं का. एज्युकेशनमध्ये बघा आपल्या मुलांचं लक्ष एकाग्रत होण्यासाठी आपल्याकडे ब्रासलेट मिळतं. ते एज्युकेशनचं पण PCODचं आहे. हे PCODचं ब्रासलेट आहे. प्रेग्नेन्सी आणि PCOD ज्यांना त्रास आहे ते आता हातामध्ये घालू शकतात. पिरियडचे ज्यांना प्रॉब्लेम आहेत. आणि सेवन चक्र म्हणजे आपल्या बॉडीमधले सेवन चक्र जे इनबॅलन्स झाले असतात ते बॅलन्स करण्याचं काम करतात. तर ताईंनी असे बघा आपल्याकडे ब्रासलेटसुद्धा घेतलेले आहेत. अशी ताईंची ऑर्डर आहे. त्यासोबत बघा ताईंनी आपल्याकडे हा गुलाबाचा धूपकप घेतलेला आहे, केसर हिना धूपकप घेतलेला आहे, एक स्वामींचं हिना अत्तर घेतलेला आहे आणि ताईंनी एक हँडपर्स आपल्याकडे घेतलेली आहे. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्तस्यै महामाये श्रीपीठे शिरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. ताई शिरूरवरून आलेले आहेत बरं का फॅमिलीसोबत. तर ताईंसाठी पण प्रार्थना करा, कारण कसं असतं प्रत्येकाच्या मनामध्ये काही ना काही तर दुविधा असते आणि कसं असतं आधारस्थान म्हणजे स्वामींचाच आपण धावा घेतो, कारण स्वामी म्हणजे ब्रह्मांड नायक आहेत किंवा स्वामींचा आधार हा खूप म्हणजे कसा मुलीला बापाचा आधार असतो, आईचा असतो, अगदी तसा स्वामींचा आधार प्रत्येकाला वाटतो. म्हणून स्वामींच्या चरणापाशी गेलं की आपण सगळे दुःख विसरतो. तर सर्वांनी एक विनंती करेल की ताईंच्या भावासाठी प्रार्थना करा, कारण दादांना कॅन्सर सारखा रोग आहे. आणि मी का सांगतेय, कारण सर्वांची पॉझिटिव्हिटी आणि सर्वांची नामस्मरण, तुमचे आशीर्वाद त्यांच्या भावासाठी खूप महत्त्वाचे आहेत. त्यामुळे बघा जर स्वामींची तुम्ही सेवा करत असाल, संध्याकाळी एक 10 मिनिटं नामस्मरण जर तुम्ही करत असाल तर त्यातली एखादी माळ किंवा एखादा जप ताईंच्या भावासाठी तुम्ही नक्की करा, कारण दादाचं आरोग्य आपल्या स्वामी सेवेकराच्या जपामुळे लवकर चांगलं व्हावं अशी स्वामींचरणी प्रार्थना करते. आणि तुम्ही सुद्धा प्रार्थना करा. कसं असतं माहितीये का, आशीर्वाद हा खूप महत्त्वाचा आहे. तुमचं जर मन साफ असेल, जर मी म्हटले की ताईंचे भाऊ लवकर बरे होऊ दे, तर ती माझी प्रार्थना स्वामी ऐकतात आणि आपल्या आयुष्यामधली थोडीफार सुख कमी करून एखाद्याला जीवनदान देणं म्हणजे खूप मोठी सेवा झाली. तेव्हा तुम्ही ताईंच्या भावासाठी प्रार्थना करा. आणि ताई, स्वामी आहेत, डगमगू नका. स्वामी आहेत, स्वामींवरती विश्वास आहे ना?
विश्वास, पूर्ण विश्वास आहे.
स्वामी सगळं ठीक करतील.
पूर्ण विश्वासानेच एवढं वर्ष आता होते त्याचे ट्रीटमेंट चालू आहे. त्यांच्यावर विश्वासानेच आहे की म्हणजे सगळे स्वामी सांगतायत ही एक परीक्षा आहे, ही उलटून जाणार आहे, त्याच्यानंतर सगळं सुरळीत होणार आहे.
त्यांना काय 40 सेवा
सगळं होणार. स्वामी आहेत, फक्त विश्वास हरवू देऊ नका.
नाही.
विश्वास स्वामींवर पण ठेवा आणि त्यांना सांगा, तुम्ही सुद्धा स्वतःवर विश्वास ठेवा. जेव्हा तुम्ही स्वामींजवळ बसाल, तारक मंत्र म्हणाल, त्याचं तीर्थ पण त्यांना प्यायला द्या.
हो हो.
आणि ते नक्की बरे होतील. तुम्ही स्वतः सांगाल की त्यातून ते मुक्त झाले. कारण कसं असतं, कुठल्याही रोगाचं औषध स्वामींजवळ नाही असं नाही. प्रत्येक रोगावरती स्वामींची सेवा काम करते. त्यामुळे स्वामींची सेवा म्हणजे काय? त्यांचं नामस्मरण आणि गुरुप्रती असणारा विश्वास, ह्याच गोष्टी तुमच्या भावाला बऱ्या करू शकतात.
विश्वास.
तर ताईंसाठी प्रार्थना करा. सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ.
आपण.
नाव.